चला, या ठिकाणी सर्वांना नमस्कार. आपण बघतोय अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आणि त्यावर 2025मध्ये झालेले TCSचे पेपर. यामध्ये ICDSचे पेपर असतील, महिला बालविकास, समाज कल्याण भरती, लेखापाल या सगळ्या परीक्षा आपण कव्हर करतोय, जेणेकरून आगामी काळातली मुख्य सेविकेची भरती असेल, पुढे तलाठी भरती, वनरक्षक भरती, ग्रामसेवक भरती, या सगळ्या परीक्षांसाठी हे प्रश्न तुम्हाला कामाला येतील. बदललेला जो पॅटर्न आहे तो लक्षात येईल. 25 नंबरची ही टेस्ट आहे. 20 प्रश्न आपण बघणार आहोत इंग्लिशचे. निश्चितपणे फायदा होईल. 20 प्रश्न तुम्ही व्यवस्थित बघा, त्याचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काही अतिरिक्त बाबी आणि काही मुद्दे नोट डाऊन करून घ्या. Select the most appropriate option to fill in the blank. The weather today is dash. बघा, आजचं वेदर असं असं आहे, कसं आहे? प्लेझंट, क्रीमी, कलरफुल, काइंड. म्हणजे वेदरसाठी कोणतं विशेषण वापरू शकतो आम्ही? वेदरसाठी कोणतं ॲडजेक्टिव्ह वापरता येतं? असा हा सोपा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, त्याला एक मराठीमध्ये शब्द आहे आल्हाददायक. आजचं वातावरण हे जे आहे ना आल्हाददायक आहे असं आपण म्हणतो, म्हणजे चांगलं आहे बाबा बाहेर फिरायला वगैरे जाण्यासाठी. कलरफुल नाही म्हणत आपण त्याला, काइंड दयाळू नाही म्हणत, क्रीमी नाही म्हणत, त्याला प्लिझंट असा शब्द आहे, PLEASANT. बघा, तुम्हाला शब्दांवर कमांड मिळवायची आहे, शब्दांची शक्ती या ठिकाणी चालणार आहे. ज्यांच्याकडे वर्ड पॉवर आहे ते जिंकणार आहेत. Sentences of a paragraph are given below in jumbled order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा, तुम्हाला पॅरा जंबलवर प्रश्न आहे आणि तुम्हाला हे चुकवायचेच नाहीये. हे हक्काचे मार्क्स तुमचे आहेत. सोपे आहे, कसे आहे ते मी सांगतो. बघा, तुम्हाला या ठिकाणी ABCDE 5 विधानं दिलेली आहेत आणि याचं उत्तर शोधायचं आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, पहिलं दिलं आहे it improves memory, problem solving skills and creativity. Therefore learning a second language is a valuable skill that can enhance one's life. Learning a second language offers numerous cognitive and social benefits. तुम्हाला जे सेकंड लँग्वेजची लर्निंग आहे ना त्याबद्दल काहीतरी बोलले जाते. Additionally it opens up opportunities for communication with people from different cultures. बघा, याच्यात शब्द बघा, इथे देअरफोर, इथे ॲडिशनली, हे शब्द जरा महत्वाचे तुमच्यासाठी. Bilingual individuals often have better job prospects in a globalized world. आता बायलिंग्युअल म्हणजे ज्यांना एकापेक्षा जास्त भाषा येतात ना त्यांना जगामध्ये जास्त संधी आहे जॉबची, असं या ठिकाणी म्हटलं जातं. आता इथे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. एक गोष्ट मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं आहे की देअरफोरने शेवट होऊ शकतो.
आणि इथे जे डी दिलं ना ॲडिशनली म्हणजे अतिरिक्त, यापेक्षा आणखी त्याच्यात भर टाकतोय आपण. हे जे भर टाकणारं वाक्य नाही कधीच पहिलं येणार नाही. देअरफोरचं वाक्य कधीच पहिलं येणार नाही. बघा, म्हणजे ॲडिशनली हा शब्द जो आहे त्याच्यामध्ये आणखी भर म्हणजे किंवा देअरफोर शेवटी, ॲडिशनली कधीच पहिले येणार नाही. म्हणजे इथे 2 नंबरचा ऑप्शन कटला जो डीने सुरुवात होतोय. देअरफोर कधीच पहिला येणार नाही म्हणजे 3 नंबरचा ऑप्शन कटला. बघा, 2 ऑप्शन तर कट झाले. आता इथे तुमच्या समोर येतो ये 1 नंबरचा आणि 4 नंबरचा. 1 नंबरची सुरुवात बघा, learning a second language offers numerous cognitive and social benefits म्हटलंय. आणि ई मध्ये काय म्हटलंय, bilingual individuals often have better job prospects in a globalized world. आता इथे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, दोन्हीकडे शेवट बीने आहे, देअरफोरने शेवट. एक सोपं टेक्निक सांगतो तुम्हाला, देअरफोर जर असेल ना वाक्यांमध्ये शेवटचं किंवा सेकंड लास्टचं ते वाक्य असण्याची शक्यता आहे, पहिले दोन मध्ये तर ते नसणारच आहे. मग इथे जर दोन्ही ठिकाणी दिलंय मग सुरुवात कुठून होऊ शकते? बघा, इथे तुमचा पॅरा कशा संदर्भात माहिती का, सेकंड लँग्वेज संदर्भात आहे, लर्निंग अ सेकंड लँग्वेज संदर्भात आहे. सी पासून तुम्ही सुरुवात करू शकता. Second language offers numerous cognitive and social benefits, it improve memory, problem solving skills and creativity. बी 2 नंबरला जाऊ शकतो. आणि नंतर मग ॲडिशनली 3 नंबरचं वाक्य ॲडिशनली, नंतर बायलिंग्युअल इंडिव्हिज्युअल्स आणि शेवटी देअरफोर. तुमचं उत्तर या ठिकाणी ए आलं, एक आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला फार असं कारकाड इंग्रजी बोलता आलं पाहिजे किंवा फार असं तुमचं खूप समजलं पाहिजे असंही नाही आहे. पॅराजंबलचा मार्क्स तुमचा पक्का झाला पाहिजे मार्क, हे लक्षात घ्या. पुढे जातोय, select the most appropriate antonym of the given word. बघा, अँटोनिम म्हटलंय, लिनियंट नावाचा शब्द आहे, फेंडिश, स्ट्रिक्ट, व्हेरुलेंट, ग्रॅशियस. विरुद्धार्थी शब्द विचारला तुम्हाला, काय विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. आता लिनियंट म्हणजे काय? लिनियंट म्हणजे नम्र म्हणतो आपण, नम्र, एखादा दयाळू स्वभावाचा असतो, हलक्या स्वभावाचा म्हणजे सायलेंट असतो. शिक्षक आहे समजा एखादा फार प्रेमळ आहे, त्याला आपण लिनियंट शिक्षक असं म्हणतो, लिनियंट टीचर म्हणतो. मग फेंडिश म्हणणार का? नाही. विरुद्धार्थी व्हेरुलेंट, ग्रॅशियस नाही. स्ट्रिक्ट, एखादा कडक शिस्तीचा व्यक्ती असतो बघा, तो याचा विरुद्धार्थी शब्द आहे. लिनियंटचा विरुद्धार्थी शब्द स्ट्रिक्ट असा आहे. स्ट्रिक्ट म्हणजे आपण तो मराठीमध्ये वापरतो शब्द स्ट्रिक्ट, कडक. पुढे पुन्हा पॅराजंबल बघा, sentences of paragraph are given. सरळ मी डायरेक्ट याच्याकडे जातो, वाक्यांकडे जातो. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला टेक्निक्स ज्या मी देतोय ना त्या टेक्निक्सकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी बघा, urban areas often struggle with inadequate infrastructure and housing shortages. Urban एरियाबद्दल बोलले जाते. Urbanization has led to the growth of cities around the world. Therefore sustainable, इथे पुन्हा देअरफोर आलाय बघा, इथे पुन्हा ॲडिशनल येतोय खालच्या याच्यात. Therefore sustainable urban planning is necessary to address the challenges. Additionally, urbanization can lead to social inequalities. While it offers economic opportunities, it also presents challenges like overcrowding and pollution. Interesting असं हे आहे.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा पॅरा आहे ना अर्बनायझेशन संदर्भात आहे, शहरीकरणासंदर्भात आहे. पण एक गोष्ट पुन्हा सांगतो तुम्हाला, इथेही देअरफोरने शेवट होऊ शकतो आणि ॲडिशनलीने सुरुवात होणारच नाही. बघा, काहीतरी ॲड करतोय ना आपण, त्याने सुरुवात नाही होणार. इथे पहिलं डी पासून सुरुवात होणार, 2 नंबरचं कट करा पहिले. बघा, हे पहिलं कट केलं मी 2 नंबरचं. मग ॲडिशनलीने शेवट आहे म्हणजे काय? सीने शेवट आहे. कुठे सीने शेवट हो? बघा, फक्त सीने शेवट असलेलं 3 नंबरचं या ठिकाणी वाक्य हे दिसतोय ऑप्शन. मग जर सीने शेवट होतोय तर आम्ही बघू ना, एकदा ट्राय करून बघू. बीने सुरुवात आहे, urbanization had led to the growth of cities around the world. Yes, होऊ शकतं. अर्बनायझेशन बद्दल हे विधान आहे, सुरुवात आम्ही तिथून करू शकतो. त्याच्यानंतर while it offers economic opportunities, urbanization काय संधी देत आहे ते या ठिकाणी दिलं आहे 2 नंबरच्या ह्याच्यात. तिसरं, अर्बन एरियाजमध्ये काय आहे त्याचे थोडेसे हे दिलेले आहे, शॉर्टेजेस कशाचे आहेत ते 3 नंबरला दिलेलं आहे. पुढे मग ॲडिशनली म्हटलं त्याच्यामध्ये आणखी सोशल इनइक्वॅलिटीचा मुद्दा या ठिकाणी चौथा मांडलेला आहे. आणि शेवटी मग काय त्याच्यामध्ये चॅलेंजेस, त्याला काय नेसेसरी आहे प्लॅनिंग, त्याने शेवट केला आहे, त्याच्यावरचा उपाय सांगितलेला आहे. लक्षात घ्या, सुरुवातीला त्याचं एक इंट्रोडक्शन आहे, नंतर त्या ठिकाणी शॉर्टेज आहेत आणि नंतर उपाय आणि शेवट आहेत. इथे 3 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. देअरफोरचा टेक्निक कळालं तुम्हाला? ते आलं. ॲडिशनली वाक्याची सुरुवातच होत नाही. तुमचे किमान 2 ऑप्शन तर कट करा तुम्ही, तुमची उत्तरं येत जातील. आणि ती टेक्निक्स आहे, हे सरावातून येतात. पुढे fill in the blank with the most appropriate phrasal verb. बघा, appropriate phrasal verb. Sara had to dash her presentation to the next day because of a sudden power outage. बघा, Sara had to carry on, carry out, carry away, carry over her presentation. बघा, 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. म्हणजे काय, तिने आपलं पॉवर आउटेजमुळे आपलं प्रेझेंटेशन पुढे ढकललं, नेक्स्ट डे, पुढच्या दिवशी पुढे ढकलणे. पुढे ढकलण्यासाठी कोणती फ्रेझल वर्ब वापरणार सांगा मला. 5 नंबरचा प्रश्न आहे. कॅरी ऑन नाही, कॅरी आउट नाही, कॅरी अवे नाही, कॅरी ओव्हर. आणि तुम्हाला उरलेले जे 3 फ्रेझल वर्ब आहे त्याचे सुद्धा मिनिंग शोधायचे आहे. पुढे ढकलण्यासाठी आम्ही कॅरी ओव्हर असं म्हणतो. ओव्हर म्हणजे समाप्ती नाही, ते पुढे ढकलणे, पुढे लोटणे, प्लॅन बदलवणे, एखादी गोष्ट पोस्टपोन करणे, त्यासाठी कॅरी ओव्हर ही फ्रेझल वर्ब वापरली जाते. लक्षात ठेवा, कॅरी ओव्हर. आणि आम्हाला असं हळूहळू हळूहळू शिकत जायचं. एकदम तुम्ही एका दिवसामध्ये काही तज्ज्ञ बनणार नाही इंग्लिशचे. Select the most appropriate antonym. बघा, टेम, टेमचा विरुद्धार्थी शब्द वाईल्ड, फॅमिलियर, पोकी, डोसाईल. 6 नंबरचा प्रश्न आहे. आता टेम म्हणजे पाळीव प्राणी म्हणतो आपण, आपले जे घरामध्ये कुत्रे वगैरे असतात त्यांना टेम ॲनिमल्स असं म्हणतो आपण, पाळीव. आणि दुसरे असतं रानटी, जंगली. मला वाटतं याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणार आहे. टेमचा विरुद्धार्थी शब्द वाईल्ड येणार आहे, वाईल्ड ॲनिमल म्हणतो आपण. ओके, पुढे कॉम्प्रिहेन्शन दिले बघा. Read the given passage and answer the question that follow. एक गोष्ट, काही जण याची भीती बाळगतायत की अरे उतार्यावरचे प्रश्न मला जमत नाही. उतार्यावरचे प्रश्न तुम्हाला जमलेच पाहिजे. उतारे खूप सोपे देत आहेत ते. बघा, आपण सरळ उतारा वाचू आधी, त्याच्यावर बघा प्रश्न कसे, इतके सोपे प्रश्न आहे ना, तुम्हाला डबल पुन्हा उतारा बघायची गरज नाही.
थोडंसं व्होकॅब लागेल, थोडं व्होकॅब, थोडं वाचन पाहिजे इंग्लिशचं. A new workplace trend has recently started to raise alarms among employees and employers. बघा, new work place trend, trend म्हणजे आपण बघतो ना ट्रेंडिंग गोष्ट एखादी, त्या ठिकाणी काय रेज होतंय, काय वाढतंय, तर एम्प्लॉईज आणि एम्प्लॉयर्स यांच्यामधलं काय वाढतंय बघा. Pleasanteeism. In the phenomenon, workers feel the pressure to constantly project a positive attitude regardless of their true emotional state. Though positivity is often encouraged in professional settings, this growing trend may be making deeper issue within workplace cultures. बघा, वर्कप्लेस कल्चरमधले इश्यू संदर्भात बोलल्या गेलं आहे. As more people report feeling compelled to maintain a cheerful facade, experts are beginning to explore the potential effects on mental health, productivity and team dynamics. Pleasanteeism is when people feel pressure to constantly appear happy and positive, even if they don't truly feel that way. बघा, आता इथे जे प्लिझेंटिझम याच्या संदर्भात पॅरा दिसतो आपला, म्हणजे तुम्हाला वरच्यावर खुश करण्याचा हा, म्हणजे जबरदस्ती तुम्ही फार हॅपी आहे असं दाखवण्याचा हा प्रयत्न, त्या संदर्भातली कन्सेप्ट या ठिकाणी दिसते आहे, पण मुळात तसं ट्रुली त्या ठिकाणी फील होत नाही. It's common in workplaces and social settings where there an expectation to maintain an upbeat attitude. While positivity can be helpful in some situation, pleasanteeism can lead to stress, burnout and lack of authenticity. Suppression of true emotions towards this idealized version of happiness affects the mental health of individuals. बघा, म्हणजे याच्यामुळे त्यांच्या मेंटल हेल्थवर उलट त्याचे वाईट इफेक्ट होत आहेत असं ते म्हणतायत. This is one of the emerging trends which is increasingly becoming a source of concern in setting where the expression of genuine emotions has taken as a back seat to maintain an image of being constantly cheerful. थोडा पॅसेज हा तुलनात्मक थोडा अवघड आहे असं आपण म्हणूया, तरी सुद्धा तुम्ही याचे उत्तर देऊ शकता. जरी अवघड वाटला तुम्ही तो तोडका मोडका जरी तुम्हाला कळाला तरी उत्तरं तुम्हाला देता येतील. तुम्ही आपण बघू, प्रश्न वाचूया. Select the most appropriate summary for the passage. Summary सांगितली तुम्हाला. बघा, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, 7 नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही काय समरी काढू शकता? तुम्ही वर वाचलंय, थोडंफार कळाला असेल बस. इथे म्हटलंय प्लेझेंटिझम म्हणजे काय बघा, a trend of constant positivity in workplaces can boost productivity but reduce authenticity. दुसरं म्हणलंय pleasanteeism refers to pressure to appear cheerful at work, which can harm mental health and lead to stress and burnout. Pleasanteeism is a workplace policy aimed the encouraging employees to suppress negative emotions. Pleasanteeism promotes team dynamics but ensuring employee maintain a positive attitude. आता तुम्ही जर बघितलं वरचा पॅरा तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की 2 नंबरचं जे उत्तर आहे यात हे रेफर कशाला करते, तर हे प्रेशर देत आहेत चिअरफुल ॲट वर्क.
बट ते मेंटल हेल्थला त्या ठिकाणी हार्मफुल होत आहे, हे आपल्याला या ठिकाणी या पॅसेजमधून दिसतंय. 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी येतं सरळ सरळ. पुढे, What are the potential effects of pleasantism mention in the passage? बघा, काय इफेक्ट यांनी मेन्शन केले आहे या पॅसेजमध्ये. पहिलं म्हटलं increase team collaboration and efficiency, दुसरं improve mental health and job satisfaction, stress, burnout and lack of authenticity, higher chances of career advancement. आपण जर बघितलं ना, याचे आपल्याला निगेटिव्हच त्या ठिकाणी हे दाखवलेले आहे या कन्सेप्टचे, म्हणजे stress, burnout and lack of authenticity हे आपल्याला या ठिकाणी जाणवेल. 8 नंबरचं उत्तर 3 येतं या ठिकाणी. जर तुम्ही बघितलं तर आपल्या लक्षात येईल, वरती उल्लेख आहे तसा पॅसेजमध्ये. तुम्ही एकदा पुन्हा पॅसेजवर नजर टाकू शकतात. Which title best reflects the potential consequences of pleasantism as discuss in the passage? तुम्ही यासाठी कोणतं टायटल, कोणतं शीर्षक सुचवू शकतात? बघा, The hidden risk of employees wellbeing, keeping up appearances, the key to successful career, overcoming burnout by staying positive, how pleasantism improve mental health in the workplace. बघा, हा पॅसेज पॉझिटिव्ह नाहीच आहे, म्हणजे इथे याला इम्प्रूव्ह म्हणूच शकत नाही आपण, ओव्हरकमिंगही करत नाही तो बर्नआउटला. आता इथे the hidden risk to employees wellbeing, त्या ठिकाणी रिस्क आहे, निगेटिव्ह इम्पॅक्टचे चान्सेस या ठिकाणी जास्त आहे, कारण ती प्रेशराईज करून केले जाते. 1 नंबरचं टायटल या ठिकाणी आपल्याला देता येतं. Why is pleasantism considered a concern in workplaces? काय कन्सिडर केलं जातं, काय गृहीत धरलं जातं असं म्हटलेलं आहे. 10 नंबरचा प्रश्न जर तुम्ही बघितला, it promotes excessive honesty in professional. बघा, ऑनेस्टीचा याच्यात उल्लेखच नाही कुठे. It suppresses genuine emotions and prioritize false sense of happiness. तुम्हाला हे दिसेल, सप्रेस करते ते जेन्युन इमोशन्सला आणि फॉल्स सेन्स ऑफ हॅपीनेस, खोटा खोटा जो हॅपीनेस आहे त्याच्यावर त्या ठिकाणी काम केलं जातं. इथे 2 नंबरचं उत्तर येऊन जाते, पुढचे ऑप्शन वाचायची गरजही नाहीये. Select the most appropriate adverb to fill in the blank. बघा, 11 नंबरचा प्रश्न आहे, कोणता ॲडव्हर्ब तुम्हाला या ठिकाणी वापरता येईल? Gauri dash dash ran to catch the bus before it departed. बघा, कशी रॅन केलंय, कशा पद्धतीने पळतोय, क्विकली, गौरी, गोरी म्हणजे मुलगी म्हणूया आपण, जेंटली, सेफली, क्वाइटली. आता बस निघण्याआधी कॅच करायची आहे, त्यासाठी जी पळण्याची क्रिया आहे त्याच्यासाठी कोणता ॲडव्हर्ब वापरला जाईल, क्रियाविशेषण वापरल्या जाईल. 11 नंबरचा प्रश्न आहे. कसं पळावं लागेल? फास्ट पळावं लागेल, जेंटली पळून नाही चालणार, क्विकली पळावं लागेल, क्विकली, सेफली नाही. Select the most appropriate pronoun to fill in the blank. बघा, प्रोनाऊन तुम्हाला सर्वनाम वापरायचं आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे. We have to complete this work.
Themselves, ourselves, oneself, yourself. वीसाठीचं कोणतं प्रोनाऊन तुम्ही वापरणार आहे? वीसाठी our self जो वापरलं जातं कधीही. कोणती विभक्ती हो, कोणती केस आहे मला सांगा बरं. Our self we आहे, our self. You साठी your self, दे साठी देम सेल्फ. चुकणार नाही हा प्रश्न. पुढे जातोय मी. सेंटेन्स ऑफ अ पॅरेग्राफ, पुन्हा जंबल ऑर्डर आहे. बघा, 13 नंबरचा प्रश्न आहे आणि इथेही तुम्हाला मी काही टेक्निक्स देणार आहे. पॅराजंबल कसा सोडवायचा बघा. 13 नंबरचा प्रश्न आहे. She had come home to surprise him with a huge cake which had fallen down. बघा, she had come home to surprise with a huge cake. He quickly got up and went downstairs to check the rooms. While checking the rooms, he suddenly saw his sister hiding under the chair. जेव्हा ती रूम चेक करते तेव्हा तिची बहीण काहीतरी लपवते असतील दिसलं. Robert was doing his homework when he heard a strange noise from downstairs. बघा, या ठिकाणी 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर व्हाईल चेकिंग the rooms या ठिकाणी येतं, he quickly got up, she had come to home, surprise. या ठिकाणी थोडंसं वाक्यांचं जे हे आहे ना, जी सुरुवात आहे ना, ती बघणं फार महत्वाची आहे. हा पॅसेज तिच्याबद्दल बोलतोय. कोणाबद्दल बोलतोय? तिच्याबद्दल बोलतोय. आणि इथे जर बघितलं, तिच्याबद्दल जेव्हा बोललं जातोय तर तुम्हाला जी सुरुवात करावी लागणार आहे ती शी पासून करावी लागणार आहे. She had come home, ती जेव्हा घरी आली ना तिथून सुरुवात होते या वाक्याची. He quickly got up and went downstair to check the room. बघा, बी नंबरने या ठिकाणी दुसरं विधान येऊ शकतं बी नंबरचं. त्याच्यानंतर पुढे Robert was doing his homework when he heard a strange noise from. आता बघा, रॉबर्ट होमवर्क करत होता तेव्हा त्याला काहीतरी आवाज ऐकायला आला आणि while checking the rooms he suddenly saw his sister hiding under the chair. म्हणजे शेवट इथे सीने होऊ शकतो. त्याला शेवटी जे चेक तो शेवट करतोय, या ठिकाणी 3 नंबरचं उत्तर येऊ शकतं. ओके, 3 नंबरचं उत्तर येऊ शकतं. पॅराजंबल आहे. पुढे जातोय आपण. अँटोनिम, इफेमेरल हा शब्द, इफेमेरल म्हणजे काय? अँटोनिम विरुद्धार्थी शब्द. इफेमेरल म्हणजे परमनंट, टेम्पररी. बघा, सॉरी हा, सॉरी, इथे 13 नंबरचा जो हे आहे पॅरा आहे, पॅराजंबल आहे, थोडं माझ्याकडून काहीतरी सांगण्यात थोडंसं हे झालं मला दिसतं, एकदा चेक करू आपण. 13 नंबरचा जो प्रश्न आहे इथे, सॉरी हा, इथे एक टेक्निक मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण जेव्हा पॅराजंबल बघतो ना तेव्हा कधी नाम आधी येतं, नाऊन आधी येतं आणि नंतर मग प्रोनाऊन्स येतात. इथे आपण त्या दिशेने जर गेलो ना, नाम एक Robert was doing his homework when he heard a strange noise from out. Robert हे नाऊन या ठिकाणी आलंय ना, नाऊन पासून आपल्याला या वाक्याची सुरुवात करावी लागेल. हे ए आणि हे 2 आणि 3 कट होते या ठिकाणी. मग रॉबर्टच्या नंतर पुढे काय होतंय? शी हॅड कम, नंतर ती येते असं म्हणू आपण की while checking the rooms. Robert homework करतोय, त्याला आवाज येतोय आणि she had come to surprise him. इथे उत्तर जे आहे सी वाला उत्तर येणार की बी वाला येणार? He quickly got up, म्हणजे बघा रॉबर्ट आहे त्याच्याबद्दल आपण बोलूया पुन्हा. He quickly got up and went downstairs to check the rooms. आता इथे जे आहे तुमचं रॉबर्ट बद्दलचं विधान पहिलं येऊ शकतं, दुसरं विधान इथे त्याच्याबद्दलच येतंय, त्याच्यासाठीचं प्रोनाऊन वापरलंय ही. आणि जेव्हा तो रूम चेक करतोय, he suddenly saw his sister hiding under the chair. Okay, इथे हे 3 नंबरचं विधान येऊ शकतं. आणि मग ती सिस्टर बद्दल शी वापरला आहे. She had come home to surprise him with a huge cake which had fallen down. इथे शेवट होऊ शकतो. इथे उत्तर 1 नंबरचे येऊ शकतो. माफी असावी, थोडी चूक झाली होती पण मी ती दुरुस्त केली लगेच. चुका होऊ शकतात, चुकातून शिकावं लागेल तुम्हाला आणि आपल्या प्रॅक्टिसमधून ते शिकत जायचं आहे. पुढे पुन्हा एक या ठिकाणी जर बघितलं 14 नंबरचा प्रश्न आहे. इफेमरल म्हणजे काय याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. आता इफेमरल म्हणजे ना तात्पुरतं, क्षणभंगूर असं त्याचा अर्थ एक होतो खरं म्हणजे काय, क्षणभंगूर म्हणतो आपण त्याला. हा जो शब्द आहे क्षणभंगूर, इफेमरल. मग क्षणभंगूरचा विरुद्धार्थी शब्द येतो तो म्हणजे शाश्वत, सस्टेनेबल. मग त्याला काय म्हणणार तुम्ही? Permanent, temporary, challenging, gruelling. Temporary तर म्हणणार नाही, चॅलेंजिंग नाही, ग्रुलिंग नाही, परमनंट. इफेमरलचा विरुद्धार्थी शब्द येतो परमनंट. बघा या ठिकाणी 14चं उत्तर तुमचं एक आलं पाहिजे. पुढे पुन्हा पॅराजंबल आहे. मॅक्झिमम प्रश्न यावर्षीच्या याच्यात ते आलेले आहे, पुढच्या परीक्षांना सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे तयारी करून जायची. एका एका पेपरमध्ये 2-2 3-3 प्रश्न ते आलेले आहेत, म्हणजे तुमचे 5-6 मार्क्स या ठिकाणी कव्हर होतील. पुढे 15 नंबरचा प्रश्न आहे. आता 15 नंबरचा प्रश्न बघितल्याबरोबर तुम्हाला जर समजा वेळ कमी असेल तुमच्याकडे तर बघा शी वॉक, शी रिअलाइज, सारा आणि आफ्टर. सरळ सांगतो तुम्हाला, सरळ तो टेक्निक तुम्हाला मी सांगितलं, नाऊनने सुरुवात होती वाक्याची. या चार वाक्यांमध्ये नाऊन कुठे येऊ सुरुवातीला? Sara notice the smell of smoke coming from the kitchen. सीने सुरुवात होते का? होऊ शकते. मग हे चेक करून बघायचं. मग सारा नोटीस करते स्मेल येतोय कशाच तरी. 2 नंबरला she walk over and check the stove to see if anything was burning. ती जाते स्टोकडे, येस 2 नंबरला होऊ शकतं तसं. She realise that the pan had been left on too long and turn off the heat. Yes, 3 नंबरचे हे विधान येऊ शकतं. आणि चौथं, after opening the windows to let the smoke out she went back to her work. शेवट ती यांनी करते. शेवट आफ्टर हे कधीही सुरुवातीला येणार नाही. इथे 1 नंबरचं उत्तर येतंय. सरळ नाऊनवरून तुम्ही एका झटक्यात याचं उत्तर काढू शकता, तरीही क्रॉस चेक तुम्हाला करायचं आहे. काही वेळेस चुकूही शकतं, त्याच्यामुळे एकाच टेक्निकवर नाही बसावं लागणार. अँटॉनिम ओळखा. इम्पल्सिव्ह हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द. 16 नंबरचा प्रश्न आहे. इम्पल्सिव्ह म्हणजे निष्काळजीपणे असं म्हणतो आपण त्याला. रेकलेस, केअरफुल, क्विक, रॅश. बघा, इम्पल्सिव्ह विरुद्धार्थी शब्द जो आहे तो केअरफुल आहे. केअरफुल, इम्पल्सिव्ह. बघा, इंटरेस्टिंग आहे. पुढे जातोय आपण. कॉम्प्रिहेन्शन आहे, उतारा तुम्हाला दिलेला आहे आणि असे उतारे आले ना, हा बघा आता थॉमस एडिसनवरचा हा उतारा आहे. हे उतारे सोपे असतात, हे उतारे सोपे असतात. तुम्हाला ही PDF मी अभ्यास कट्टा आपल्या टेलिग्राम चॅनल आणि ॲपलाही शेअर करतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा उतारा वाचायचा आणि याच्यावरती उत्तर सोडवायचे. थोडी प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. याची आन्सर की मी शेवटी देतोय. 25 नंबरची टेस्ट तुम्हाला आणि ॲपमध्ये जे आहे तुमच्या बॅचेसमध्ये इंग्लिशच्या फोल्डरमध्ये TCS IBPS pattern म्हणून तुम्हाला एक फोल्डर असेल इंग्लिशमध्ये, त्या TCS IBPS नावाचं एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये TCS test paper 2025 त्याच्यात या PDF भेटतील. त्याच्यात हा पॅरा तुम्हाला सोडवायचा आहे आणि प्रॅक्टिस करायची. अभ्यास कट्टा ॲपवर अंगणवाडी मुख्यसेविकेची डिपार्टमेंटल आणि डायरेक्टसाठी एकच बॅच आहे. सिलेबसमध्ये जास्त फरक नाही आहे. डिपार्टमेंटल फक्त संगणक 10 प्रश्न जे होते तो एखादा प्रश्न येईल आणि इतर सगळं सेम आहे. ती बॅच नवीन आपण चालू केली आहे. तलाठीची नवीन बॅच पूर्ण बेसिकपासूनची आपण चालवतो आहे. TITची बॅच चालू आहे. फास्ट्रॅक बॅच आता आपण सुरू केली आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. काही अडचण असेल हा नंबर स्क्रीनवर दिसतोय, या नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह सेशन सुद्धा आपले होतील. आठवड्यात 5 ते 6 लाईव्ह मी घेत राहील. थोडंसं वीकली 1-2 दिवस मी ऑफ ठेवतो, तेव्हा रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अवेलेबल होत राहतील. थांबूया, धन्यवाद.